अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर तालुक्यातील लिंगायत मतदारांवर प्रभाव टाकण्यासाठी काँग्रेसने आता नामी युक्ती काढली असून प्रचारासाठी कर्नाटकातील लिंगायत नेत्यांना पाचारण केले आहे. शनिवारी तडवळ आणि आहेरवाडी भागात कर्नाटकचे आमदार यशवंतरायगौडा पाटील यांनी काँग्रेसचा प्रचार केला, तर मंद्रुप आणि औराद भागामध्ये कर्नाटकचे माजी जलसंपदा मंत्री तथा बबलेश्वर मतदारसंघाचे आमदार एम बी पाटील यांनी प्रचारात सहभाग नोंदवला आहे. ज्या त्या भागातील लिंगायत जाती पोटजातीच्या मतदारांवर प्रभाव टाकण्याचा प्रयत्न आता काँग्रेसने सुरू केला आहे. भाजपाने जयसिद्धेश्वर स्वामींना उमेदवारी दिल्याने स्थानिक लिंगायत नेते धर्मसंकटात सापडले आहेत. भाषण करताना येणाऱ्या अडचणीमुळं म्हणावं तसा प्रभाव पडत नाही, म्हणून काँग्रेसच्या प्रचार यंत्रणेने काँग्रेस पक्षातील दक्षिणेतील नेत्यांचा आश्रय घेत आहेत. सोलापूर शहरातील प्रचारासाठी दक्षिणेतील अभिनेत्रींना पाचारण करून प्रभाव टाकण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. भाजपाने जयसिद्धेश्वर स्वामींना उमेदवारी देऊन काँग्रेसमधील लिंगायत नेत्यांची गोची केली असताना आता तोडीस तोड म्हणून काँग्रेसच्या प्रचार यंत्रणेने प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यात सोशल इंजिनिअरिंगचं राजकारण सुरू करून भाजपासमोर एक तगडं आव्हान उभं केलं आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीतील चुरस सुरू असताना सोलापुरातील भाजपातील लिंगायत नेत्यांसमोर कर्नाटकातील लिंगायत नेत्यांनी तगडं आव्हान सुरू करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळं यापुढं आता महाराष्ट्रातील लिंगायत नेते भाजपाच्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी कर्नाटकात जातील यात नवल काय, असा पायंडाच जणू या निवडणुकीच्या निमित्तानं पडला आहे. एकूणच हा सारा प्रकार पाहता या निवडणुकीत विकासाचा मुद्दा सरळ बाहेर पडला असून तिन्ही पक्षाकडून आता सरळ सरळ जातीचं राजकारण सुरू झालं आहे हे उघड स्पष्ट आहे. पण बाहेरून प्रचारासाठी आलेल्या नेत्यांचा किती प्रभाव पडणार हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे.